आतापर्यंत ठिकठिकाणी पाकिस्तानने ड्रोन हल्ले करण्याचे प्रयत्न केले, गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या प्रत्येक कुटील डावाला फोल ठरवण्यात भारत यशस्वी झालेला आहे. भारताने अत्यंत सक्षमपणे सगळ्याच ठिकाणी उत्तर दिलंय. आरएसपुरा सेक्टरमध्ये जोरदार असा गोळीबार सध्या बघायला मिळतोय. जम्मूतल्या आरएसपुरामधनं ही दृश्य, वेगवेगळ्या ठिकाणांची ही दृश्य समोर येतात. काही ठिकाणी ही भटिंडाची दृश्य आपण बघताय. मात्र आरएसपुरामधनं गोळीबाराचा जो आहे ती घटना समोर आलेली होती. तिकडे पाकच्या ड्रोन हल्ल्यामध्ये कुटुंबही जखमी झालेले आहेत. 3 जण एका कुटुंबातले जखमी झाले आहेत. पंजाबच्या फिरोजपूरमध्ये पाकिस्तानी ड्रोनने जो हल्ला केला ज्याच्यामध्ये एक कुटुंब जखमी झालं. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यामुळे नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचा अत्यंत कुटील आणि हीन असा डाव पाकिस्तानचा बघायला मिळतोय. मात्र भारत पुन्हा एकदा सतर्क राहून हे डाव परतवत आहे. तर राजस्थानातल्या बारमेरमध्ये संपूर्ण ब्लॅकआउट झालेला आहे. लोकांना घराबाहेर न पडण्याच्या बारमेर जिल्हा प्रशासनाने सूचना दिल्या आहेत. खबरदारी बाळगण्यात येते, कारण ब्लॅकआउट करून एक प्रकारे लोकांना सतर्क करण्यात येते आणि त्याचवेळी घराबाहेर पडू नका, बाहेर ज्या पद्धतीचं तणावपूर्ण वातावरण आहे ते बघता काळजी घ्या, असंच आवाहन लोकांना करण्यात आलंय. आणि बारमेरमध्ये, राजस्थानच्या बारमेरमध्ये संपूर्ण ब्लॅकआउट हा बघायला मिळतोय. तर पंजाबमधील फिरोजपूरमध्ये ड्रोन पडून आग लागल्याचं समोर येतंय. पंजाबच्या फिरोजपूरमधली ही घटना, लोकांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे एकीकडे पाकिस्तानचे हे नापाक इरादे पुन्हा एकदा बघायला मिळतात. नागरी वसाहतींना लक्ष्य करण्याचे प्रयत्न, मात्र पाकचे ड्रोन भारतीय S-400 सिस्टीमने हवेतच नष्ट केल्यावर आता या ड्रोनमधून आग जी आहे ती बघायला मिळालेली होती. ड्रोन पडून आग लागली आणि त्याच्यानंतर कुठेतरी लोकांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न होत आहेत.
इधर पाईप ज्यादा ना खींच, पाणी पा।
तर नागरी वसाहती लोकांना पुन्हा एकदा कुठेतरी लक्ष्य करण्याचा हा पाकिस्तानचा प्रयत्न, मात्र भारताने तो हाणून पाडलेला आहे.
उधर मार गड्डी ते।
पाकचे ड्रोन हवेतच नष्ट केले, मात्र ड्रोन पडून ही आग लागली आणि त्याच्यानंतर आता ही आग आटोक्यात आणण्याच्या दृष्टीने लोकांचे प्रयत्न सुरू आहेत. तर नागरी वस्ती कुठेतरी पुन्हा एकदा लक्ष्य करण्याचाच हा पाकिस्तानचा कुटील डाव, मात्र भारताने वेळीच पावलं उचलली आणि हे ड्रोन हल्ले हाणून पाडलेत. मात्र हा ड्रोन पडल्यामुळे आग लागली आणि ती आग आता आटोक्यात आणण्याच्या दृष्टीने नागरिकांचे प्रयत्न.
इधर पाइप ज्यादा ना खिंच, पानी पा।
तर दिल्लीच्या पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानातली उच्चस्तरीय बैठक संपलेली आहे. तब्बल 2.5 तास पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक सुरू होती, ज्याच्यामध्ये अर्थातच सगळे वरिष्ठ सैन्य अधिकारी, त्यासोबतच संरक्षण मंत्री असतील, पंतप्रधानांच्या समोर उपस्थित होते. CDS Anil Chauhan, तिन्ही सेनादल प्रमुख हे सगळे उपस्थित होते, संरक्षण मंत्री होते. अत्यंत उच्चस्तरीय अशी ही बैठक जी आता पार पडलेली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल देखील बैठकीला उपस्थित होते आणि सगळ्यांशी संवाद साधल्यानंतर आता जवळपास 2.5 तास ही बैठक चालली आणि आता ही बैठक संपलेली आहे. CDS Anil Chauhan आणि सेनादल प्रमुख हे बैठकीला उपस्थित होते. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी ही बैठक झाली. अत्यंत उच्चस्तरीय अशी ही बैठक, हाय लेव्हल मीटिंग पार पडली आणि आता पुढची व्यूहनीती अर्थातच ठरलेली असणार, कारण तिन्ही सेनादल प्रमुख असतील, CDS असतील, संरक्षण मंत्री असतील, सुरक्षा सल्लागार असतील, हे सगळे पंतप्रधानांसोबत संवाद साधत होते. आता पुढची व्यूहनीती काय असेल या संदर्भात तपशीलवार चर्चा या मंडळींनी केली असणार हे निश्चित, आणि त्याच दृष्टीने आता ही बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. तर राजस्थानच्या पोखरणमधून अपडेट, पाकने पुन्हा एकदा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे पाकिस्तानने आज कालच्यापेक्षा आणखी वेगवेगळी ठिकाणं जी आहेत ती निवडलेले बघायला मिळतात. पाकिस्तानच्या कुरापती ज्या आहेत, हल्ल्याचे प्रयत्न जे आहेत.